बारामतीच्या खासदार सुप्रिया सुळे यांनी पुण्यामध्ये ठिय्या आंदोलन सुरू केलेले आहे. मतदारसंघातल्या एका रस्त्याच्या कामासाठी त्यांनी आंदोलनाचं हे हत्यार उपसलंय. बनेश्वर रस्त्याचं काम वारंवार मागणी करून सुद्धा अजूनही अपूर्ण आहे आणि त्यामुळे वैतागलेल्या सुप्रिया सुळे यांनी आता आंदोलनच सुरू केलंय. दीड किलोमीटरचा हा रस्ता का होत नाही असा सवाल करत सुळेंनी हे आंदोलन सुरू केलंय. अनेकदा पत्रव्यवहार करून आणि मंत्र्यांची भेट घेऊनही रस्त्याचं काम केलं जात नसल्याचं सुप्रिया सुळे यांनी म्हटलंय.
किती वर्ष आणि दीड किलोमीटरचा रस्ता कितीसाठी, त्याच्यासाठी वणवण आम्ही सगळेच गेलोय. म्हणजे कलेक्टर झालं, P M R D A झालं, जिल्हा परिषद झालं, सगळे मंत्रालय झालं, सगळं सगळं काय ठेवलं नाही आम्ही सांगत. आणि आम्हाला मागच्या वेळेस त्यांनी शब्द दिला होता की आम्ही तुम्हाला ते काम सुरू करून देतो. दीडच किलोमीटरचा बनेश्वर मंदिराचा, नसरापूर टू बनेश्वर मंदिर एवढा दीड किलोमीटरचा रस्त्याला हे सरकार त्या सगळ्या नागरिकांना एवढं छळतंय, काय सांगू तुम्हाला.
Zee twenty-four Taas.